नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे म्हशीच्या गोट्यावर. पूर्ण मुऱ्हा म्हशी आहे, हरियाणावरून आणलेलं आहे यांना. आणि यांच्या गोट्यात टोटल 36 म्हशी आहे. आणि दिवसात यांचं जवळपास दूध 200 लिटरपर्यंत, 280 लिटर दूध दिवसात जातं. आणि यांना भाव पण चांगला पडतो, जवळपास 70 रुपये. जे गोठा मालक आहे त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. म्हशी वगैरे आता यांना हरियाणाहून आणलेलं आहे पंडित डेअरी फार्मकडून. काय रेटमध्ये आणल्या, किती लिटरपर्यंत म्हशी चालत्या. तर मित्रांनो, आता आपल्या समोर आहे गोठा मालक. तसं तुम्हाला गोठे संपूर्ण माहिती दिलीच मी, किती म्हशी वगैरे. त्यांना पूर्ण म्हशी जवळपास हरियाणाहून आणलेलं आहे पंडित डेअरी फार्मकडून. तर नमस्कार काका, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव आणि पत्ता वगैरे सांगा.
माझं नाव भास्कर जनार्दन थोरे, मुक्काम आपेगाव, तालुका गंगापूर.
तुमची सुरुवात कधी बंद झाली ती म्हशी पालनची?
9 महिन्यापूर्वी.
9 महिन्यापूर्वी.
नऊ.
म्हणजे आता चालूच आहे समजा.
हा, चालू आहे. 9 महिने झाले.
आता स्टार्टिंगला किती म्हशी आणल्यात तुम्ही हरियाणा स्टार्टिंगला?
आम्ही आणल्या 12 म्हशी. हा, सुरुवातीला 12 म्हशी.
आणि काय समजा साधारण किमतीमध्ये पडलं तुम्हाला?
ती तिकडं एक 10 एक 15 पडलं ॲव्हरेज एक 10च. हा, ठीक आहे.
1,10,000. आता तिकडून समजा म्हशी आणताना कशा आणता तुम्ही? म्हणजे
ती तिथं गाडी लोड करून देते ते व्यापारी लोक.
नाही, लोड तर झालं, पण जनेल राहत्या, दूध काढून आणतात कसं?
हा, जनेल, पूर्ण जनेल, पूर्ण जनेल दूध काढून घेते.
म्हणजे पूर्ण दूध काढून.
दोन टाईम दूध, दोन टाईम.
आणि किती दूध निघतं समजा तिकडं म्हशीचं?
एकीचं तिथं निघतं, जास्त निघतं इथलं आपल्यापेक्षा 1 लिटर जास्त निघतं.
1 लिटर तिकडे जास्त निघतं.
हा, जास्त कमी तरी 7 लिटर देते तिथं.
म्हणजे किती देते तरी हायस्ट? 7 लिटर एका टायमाला. म्हणजे दिवसाचं 14 लिटर.
हो हो, 14 लिटर.
आणि किती टाइम दूध काढून आणता तुम्ही तिकडून?
हो, आम्ही 2-3 दिवस दूध काढलं, 4 टाईम.
3 दिवस 4 टाइम दूध काढलं.
हा, 4 टाईम दूध काढलं.
आणि साधारण समजा एक म्हैस तुम्हाला 1,10,000 ते 15 मध्ये जाते.
हो
आता जसं की तुमच्या गोट्यामध्ये पूर्ण 36 म्हशी आणि दिवसात दूध तुमचं 280 लिटर चालू आहे.
हो, जात. हो,
मग आता तुम्हाला दुधाला काय रेट पडतोय सर?
10 रुपये फॅटनं दूध पडतं, 70 रुपये पडतं.
10 रुपये फॅटनं. आणि फॅट काय येतो मुऱ्हा म्हशीचा?
7 6 7 5.
7-5. म्हशी कोणाकडून आणलेल्या तुम्ही?
ते pandit dairy farm Haryana करणार नाही.
Haryana. म्हणजे त्यांचं कसं वाटलं तुम्हाला काम?
काम एकदम चांगलं आहे त्यांचं, फ्रॉड काहीच नाही.
कारण आता तुम्ही पहिले बी 12 आणल्या, त्याच्यानंतर जवळपास आता लोक 3 टप्प्यात, म्हणजे 36 म्हशी पूर्ण तिकडूनच आणल्या तुम्ही.
नाही. हो हो, तीन टप्पे आणले. हो, 36 म्हशी. हो हो हो, काहीच नाही, काहीच काहीच वाटलं नाही तसं, फ्रॉड काहीच नाही तसं नाही.
तर तुम्हाला असं काही कोणत्या म्हशीमध्ये काही अडचण वगैरे काहीच नाही? आता तुम्हाला भाव समजा 10 रुपये फॅटनं सरासरी काय फॅट होतो म्हशीला?
सरासरी येतो 7 4 7 3 7 5 कधी रोट 70 रुपये पडतो.
मग आता तुम्हाला रेट काय पडतोय दुधाला? 70 रुपये.
हो,
आणि आता दूध वगैरे समजा कुठं जातं तुमचं?
पडेगाव आप्पा डेअरीवर,
म्हणजे मित्रांनो, आता यांचा विषय असा आहे की पूर्ण दूध संकलन करून जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवता संभाजीनगरला.
आप्पा डेअरी फार्म,
त्यांचं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गाव आहे, इकडून यांना संभाजीनगर 25 किलोमीटर आहे.
पडेगाव.
आणि तिकडं यांचं दूध सेल होतंय जवळपास 70 ते 72 रुपये रेटनं. तुम्हाला महिन्याला समजा दुधाचे किती पैसे येतात पूर्ण?
5-5.5 लाख रुपये येते. हो, 2.5-3 लाख रुपये खर्च होतो.
5-5.5 लाख. आणि खर्च किती जातो? बरं, खर्चामध्ये काय काय देतं, म्हणजे काय खर्च होतो म्हशीवर?
आम्ही ढेप, अमृत धारा ढेप देतो 1.5 पोतं, परत
नाही, एका म्हशीला किती किलो ढेप देतो तुम्ही?
3-3.5 किलो.
एका टायमाला 3-3.5 किलो.
हो, 3-3.5
आणि आता जसं गाईला मिनरल मिक्सचर वगैरे काही देता, यांना पण देता का?
नाही नाही.
यांना काही नाही, फक्त ढेप.
हो, ढेप ढेप चारा आम्ही murghas, ऊस आणि हे नेपेर गवत मिक्सिंग 3 नेपेर गवत.
ढेप. आणि चारा कोणता आहे? मुरघास, ऊस आणि नेपेर गवत, म्हणजे पूर्ण कुट्टी करून एक खट्टी देतात दोन टाइम.
हा मिक्सिंग पुरी एक खटी घेतो.
बरं, एका म्हशीला असं किती किलो पर्यंत चारा देता तुम्ही?
10, 15, 20 किलो चार पडतो.
20 किलो एका टायमाला.
हो हो.
आणि ढेप
ढेप 3, 3.5 किलो
3-3.5 किलो. आणि ते म्हणजे आता तुमच्याकडे गोठ्यामध्ये समजा सगळ्यात हायेस्ट किती दूध निघतं एका म्हशीला?
आमचं एका म्हशीचं तिकडे जे 6 म्हशी त्या लेबर आता ताजा लाट आहे तर 7, 7.5 लिटर दूध ते एका टायमाला 7 लिटर.
हा हा हा, एका टायमाला 7-7.5 लिटर. मग आता तुमचं समजा महिन्याचं 5, 5.5, 6 लाख रुपये तुम्हाला हे होतं.
हो.
आता 36 म्हशी पण येतं. आता लेबर किती सध्या कामाला आणि लेबरला तुम्ही काय पगार देता आता?
लेबर 4 माणसं आहे, 4 15, 15.5 हजार महिन्यात.
म्हणजे 60,000 ते 70,000 रुपये तुमचे लेबर मध्ये जातात.
हो हो.
म्हणजे तुमचा प्रॉफिट किती राहतो तुम्हाला आता पूर्ण?
आता 1.5, 1.75 लाख रुपये हां बरोबर आहे.
1.5-1.75 लाख रुपये. सगळ्यात हायेस्ट दूध देणार कोणती म्हैस आता याच्यात?
या पाच म्हशी, या 5 म्हशी.
हे 7-7.5 लिटर एका टायमाला चालतं.
हो या
आता ही काय रेट मध्ये पडली तुम्हाला ही म्हैस?
हे 15.
1,15,000.
हो हो, दूध काढून 3 टाइम दूध काढून आणलं.
तिकडे दूध काढून आणलं तुम्ही, म्हणजे 3 दिवस दूध काढून आणलं.
हो, 3 दिवस दूध काढून आणले.
बघू शकता मित्रांनो, रेट पण सांगितले तुम्हाला.
हो
आणि बाकी तुम्ही जे सांगितलं चारा तोच आहे समजा सगळ्याला.
हो हो हो, कुठे ते चालतं.
आणि पुढची म्हैस पण बघू शकता. आता तुम्ही म्हैस समजा तिथं चॉईस करताना काय बघता म्हशीमध्ये समजा,
आमचं म्हशीचे शरीर बघतो आम्ही चांगलं, फ्रेश फ्रेश म्हस बघतो एकदम.
म्हणजे काय काय बघायला पाहिजे बरं म्हैस घेताना?
हे शेप बघायची चांगली, लंबी शेप राहते. या चौका बघायच्या, स्ट्रॉंग चौका. ही मान बघायची, ही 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 जाडी, ही जाडी.
मित्रांनो तुम्ही बघू शकता. हा हा, आणि बाकी सडा वगैरे सगळं चेक करून घेतात.
सड चांगले, गॅप लागतो थोडा सडामध्ये, दूध नाही हात लावून देणार.
आता दूधच काढून घेतात समजा,
हे गॅप पण गेलं लय भारी, ही सारी जास्त म्हणजे हा गॅप असलो.
म्हणजे सडाचा गॅप पण सारखा पाहिजे.
हो.
मित्रांनो तुम्ही बघू शकता यांना घरीच फॅट मशीन वगैरे आणलेली आहे. म्हणजे इकडंच फॅट वगैरे सगळं मोजून आणि समोर पाठवता येतो. आता समजा तुमच्याकडे म्हैस खाली झाल्यानंतर किती महिने दूध देते?
खाली झाल्यानंतर 4 महिने दूध देते फुल एकदम.
हा,
नंतर 4 महिन्यानंतर म्हैस माजवर येते, मग ती आम्ही लावतो तिला. लावल्यानंतर 3-4 महिने भरपूर दूध देते, नंतर ती कमी पडते, अर्ध दूध देते, 3 लिटर.
म्हणजे 6 ते 7 महिने चांगलं दूध देते.
हा, नंतर 3 लिटर दूध देते.
आणि मग ड्राय वगैरे कधी, म्हणजे पूर्ण बंद कधी होते दुधाला?
बंद म्हणजे 7व्या महिन्यात आम्ही बंद करून देतो, 6व्या 7व्या महिन्यात बंद करून देतो. हो, बंद करून देतो.
गाभण नसताना समजा 7.25 तरी समजा किती लिटर समजा तुम्ही ड्राय करता काय?
हा, बंद करून 2.5 2.5 लिटर दूध, अडीच अडीच.
2.5-3 लिटर एका टायमाला का?
हो, एका टायमाला.
म्हणजे murha म्हैस आहे त्याच्यामुळे, कारण आपल्याकडच्या म्हैस आणि तिकडल्या म्हशीत काय फरक वाटतो तुम्हाला?
हां, murha एकदम नाही नाही, फरक आहे, फरक आहे एकदम.
काय फरक?
दुधाला चांगल्या आहे म्हशी, दूध काढून देते व्यवस्थित, येडवणी करीत नाही जास्त. एकदम एकदम फॅट चांगला आहे.
फॅट वगैरे चांगले येतो murha म्हशीला. आणि तिकडून समजा तुम्ही म्हशी आणल्यानंतर हरियाणातून इकडं आल्यावर काही प्रॉब्लेम होतो म्हशीला?
हा, थोडाफार प्रॉब्लेम झाला, डॉक्टर अनुसार आम्ही ते सॉल्व केलं पूर्ण.
सॉल्व केलं म्हणजे काय नेमकं काय प्रॉब्लेम?
हो, बिमार पडते ते, कॅल्शियम कमी पडते त्यांचं, म्हणजे प्रवासामध्ये कॅल्शियम पूर्ण कमी पडतं, लूज होऊन जाते म्हशी.
कॅल्शियम काय? हा, म्हणजे आल्यानंतर तरी कमी दूध देत असेल म्हशी हप्ताभर कमी.
मग कॅल्शियम दिलं त्याने. हा, एक हप्ताभर कमी दूध दिलं. हा, एक हप्ताभर कमी.
ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित असलं तर सगळं क्लिअर होतं.
हा, व्यवस्थित केलं, ताबडतोब येतं.
मग आता तुम्ही आता समजा पुढचा प्लॅन कसा आहे तुमचा, किती म्हशी वाढायच्या
अजून 20 एक म्हशी वाढू.
आता? गोठा समजा किती म्हशीचा आहे पूर्ण?
आता हे गोठा 45 म्हशीचा आहे.
बरं, समजा तिकडून म्हशी आणल्यानंतर इकडं प्रेग्नेंट वगैरे राहते का, रिपीट होतं का?
रिपीट नाही राहत्या पूर्ण.
राहते
आता हे पूर्ण 12 म्हशी पूर्ण गाभण.
म्हणजे एक पण रिपीट झाली नाही तुमच्याकडे आता?
नाही, काही रिपीट नाही झाली नाही.
म्हणजे पहिल्या वेळात सिमेंट भरलं आणि राहून गेले समजा म्हशी.
हो, एकदम क्लिअर, एकदम क्लिअर. हो.
जसं की मित्रांनो आपण गोठा बघितला, संपूर्ण माहिती घेतली काकाकडून. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि अजून म्हशीबद्दल आता आपण फर्स्ट टाईम व्हिडिओ बनवला, त्यामुळं आपण एवढं प्रश्न नाही विचारता आले, पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण परत येऊ आणि मिल्किंग पण बघू यांची लाईव्ह, किती दूध चालतं काय चालतं एका म्हशीचं. तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा काय काय प्रश्न विचारायचे आणि काय काय नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जे कोण नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रापर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा.
चालू आहे. मग लय मोठा फरक पडतो ना, गाईच्या तब्येतीत पण फरक पडतो. माझं नियोजन नव्हतं काही, पण मी गेलो घेऊन आलो असं विचार असं चालू करायचं होतं मला, चालू करायचं होतं माझं नियोजन होतं, पण लगेच आता याच्यात करायचं असं नियोजन होतं माझं. मी सगळं करून ठेवत होतो, मी बघायला गेलो एक तास सुद्धा झालं.